जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी हेमंत सदाफळ, राहाता कृषी मार्केट बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 आपण आलो आहोत राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव बघण्याकरता. तर आजच्या ज्या कांद्याचे लिलावाचे अपडेट आहे मी तुम्हाला देणारच आहे लाईव्ह. तर शेतकरी मित्रांनो, आपले इन्स्टाचं पेज पण आहे राहाता कृषी मार्केट बाजार भाव या चॅनलला, या इन्स्टाच्या पेजला पण फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणाला काही अडचण असल्यास आपण मला फोन करू शकता. माझा नंबर आहे 9156311311, 9156311311. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय.
14.25, 14.5, 4.75, 15, 15.25, 15.5, 16.75, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 1925, 55, 2025, 55, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400, 2400, 2400 रुपये, एम काय 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.25, 17.5, 7.75, 18, 18.5, 1925, 55, 2025, 55, 21, 21.5, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, एम काय 9, 9, 9.25, 9.5, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, डबल झिरो काय 25, 55, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.5, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये. 12, 13, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 1925, 55, 2025, 55, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, ठीक आहे. 13, 13.5, 1400 गोंधळ, 14.25, 14.5, 4.75, 15, 15.25, 15.5, 5.75, 16, 16.25, 16.5, 5.75, 17, 17.5, 1800 रुपये, 1800, 18.25, 1850, 1850 रुपये, एम राऊंड. 12, 12.25, 12.5, 2.75, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14.25, 14.5, 4.75, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 1800 रुपये, 1800 रुपये, एम राऊंड. 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 1925, 55, 2025, 55, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 2400 रुपये, 2400 रुपये, डबल एम, 22, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 29, 29.5, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, डबल 12, 12.5, 1300, 1400, 1500, 1600, 1700, 1800, 1925, 55, 2025, 55, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, हे राऊंड काय?
50, 2000, 50, 2200, 23, 24, 24, 24, 25, 26, 27, 28, 29, 3000.
1000, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 1500. 15, 15.25, 15.5, 5.75, 16, 16, 16.25, 16.25, 17, 17.5, 18.5, 18, 18.5, 19.75, 1925, 55, 2025, 55, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये, ठीक आहे. 5, 10, 15, 25, 21, 50, 55, 75, 2200 रुपये, 22.25, 22 50, 22 55, 22 75, 2300, 25, 50, 55, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, एल ठीक आहे.
75,
14, 15, 16, 17, 18, 19, 2000, 2100, 2200, 22.5, 2300, 23.5, 2400, 24.5, 2500, 25.5, 2600, 26.5, 2700, 27.5, 2825, 2850, 2850, 2850 रुपये, डबल बी आहे.
2000, 24, 25, 26, 27,
16, 17, 18, 19, 2000, 2100, 22, 22.5, 2300, 23.5, 2400, 24.5, 2500, 25.5, 2600, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 29, 29.5, 3025, 50, 55, 75, 31, 31.5, 3100 रुपये, 3200 रुपये, डबल बी कर.